फुलंब्री:-पाथ्री येथील कृषी महाविद्यालयात शेतकरी मेळावा संपन्न. फुलंब्री तालुक्यातील पाथ्री येथे मित्र साधना शिक्षण प्रसारक मंडळ संचलित व वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ संलग्नित डॉक्टर गंगाधरराव पाथ्रीकर कृषी महाविद्यालय पाथ्री फुलंब्री व बायर क्रॉप सायन्स लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने भाजीपाला व मका पीक प्रात्यक्षिके शेतकऱ्यांसाठी शेतकरी मेळावा दिनांक ४/४/२०२५ वार शुक्रवार रोजी संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री द्वारकाभाऊ पाथ्रीकर अध्यक्ष मित्र साधना शिक्षण प्रसारक मंडळ हे होते. तर कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर तुकाराम मोटे माजी विभागीय कृषी सहसंचालक छत्रपती संभाजीनगर यांच्या शुभहस्ते झाले. यावेळी त्यांची सेवानिवृत्ती गौरव सोहळा महाविद्यालयाच्या वतीने श्री राजेंद्रभाऊ पाथ्रीकर उपाध्यक्ष मित्र साधना शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर प्रकाश देशमुख जिल्हा कृषी अधीक्षक हे होते. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना नैसर्गिक पद्धतीने शेती कशी करावी व शेतीत जास्तीत जास्त शेणखत, कंपोस्ट खत, गांडूळ खत व जैविक खताचा वापर करून शेतीचा सेंद्रिय कर्ब वाढवून सुपीकता सुधारावी व रासायनिक खताचा कमीत कमी वापर करावा असे आवाहन केले. श्री प्रकाश पाटील कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांनी विद्यार्थ्यांना कृषी क्षेत्रातील संधी याविषयी मार्गदर्शन केले. नंतर शेतकऱ्यांनी पीक प्रात्यक्षिक प्रक्षेत्रावर भेट दिली. यावेळी शेतकऱ्यांना कारली, मिरची, काकडी, टोमॅटो, टरबूज, भेंडी, गोबी, बीन व मका या पिकाचे प्रात्यक्षिकाची पाहणी केली. यावेळी श्री गिरीश पळसकर व्हॅल्यू क्रिएशन आणि कृषी शास्त्रज्ञ तज्ज्ञ बायर क्रॉप सायन्स लिमिटेड यांनी भाजीपाला लागवड तंत्रज्ञान याविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बबलू पवार यांनी व प्रास्ताविक अजयनाथ बोचरे तसेच आभार प्रदर्शन श्री वरुण भैया पाथ्रीकर सहसचिव मित्रसाधना शिक्षण प्रसारक मंडळ यांनी केले. यावेळी कार्यक्रमास महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर साहेबराव नागरगोजे, प्रशासकीय अधिकारी गजानन वाहेकर, कुमारी अनुश्री पटाडे, प्राध्यापक वसंत घुले, प्राध्यापक डॉक्टर वर्षा चव्हाण व महाविद्यालयाचे सर्व कर्मचारी, विद्यार्थी आणि बायर क्रॉप सायन्स लिमिटेडचे कर्मचारी व पंचक्रोशीतील शेतकरी मोठ्या संख्येने हजर होते. RPS star news, Vaishnavi Shinde.
म्हणजे शेती याला व्यवसाय म्हणून पाहणार माणूस तयार नाही का? हं? बरोबर आहे ना? बरोबर आहे. मी पुढे घेणारच होतो. हे झालं ना.
त्याला काही पर्याय नाही. आता शेतकऱ्याला मिळाला, अजून एक 5-10 वर्षामध्ये कोणालाच मिळणार नाही अशी परिस्थिती आहे, कारण मुलींची संख्या आपणच कमी केली. असो, खूप छान पद्धतीनं आपल्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा अवलंब, जसं अद्रक लागवडीमध्ये खूप चांगलं काम फुलंब्री तालुक्यात झालंय, SRT मध्ये खूप चांगलं काम आपल्या तालुक्यामध्ये झालंय. छोटा तालुका आहे, दुग्ध उत्पादन सुद्धा सर या तालुक्याचं औरंगाबाद जिल्ह्यातलं दुग्ध उत्पादन नंबर 1 वर आहे.
क्वालिटीचं आहे पुन्हा साहेब.
अगदी अगदी तेही मला माहिती आहे. त्याच्यामुळं हा सातत्यानं कृषी आणि कृषी क्षेत्रात अग्रेसर असणारा तालुका आहे. त्याच्यामुळं विभागामार्फत ज्या काही योजना आमच्याकडून राबवल्या जातात, माझ्याकडे शेतकरी आल्यानंतर साहेब काहीतरी योजना द्या म्हणतात, मी त्यांना सांगत असतो तुम्ही तुमची गरज सांगा, तुम्हाला काय पाहिजे. आता परिस्थिती अशी आहे कृषी विभागाची, तुम्ही काहीही ठरवा शेती अनुषंगिक, अगदी प्रक्रिया उद्योगापर्यंत, सोयी सुविधा निर्माण करण्यापर्यंत प्रत्येक योजनेला किंवा तुम्ही ठरवलेल्या शेती क्षेत्रातल्या प्रत्येक बाबीसाठी पूरक अनुदानाची योजना शासनाकडे उपलब्ध आहे. मग.